खास आंबा महोत्सवासाठी सूर्यादादा आणि तुळजा इथे मुंबईत आलेत आणि साताऱ्याहून इथे आलेत. म्हणजे साताऱ्याच्या आठवणी आपण जाणून घेऊयाच, पण सर्व त्यांना भेटूया. खूप स्वागत तुमचं, कसे आहात?
खूप छान, मस्त.
साताऱ्यात कसं वातावरण आहे? आंबे वगैरे खाताय का सेटवर?
जसा वेळ मिळेल तसं आम्ही खातोय आंबे आणि सेटवर पण आंब्याची पार्टी झालेली आहे.
झाली आहे.
हो, त्यामुळे वेळ मिळेल तसं खातोय आम्ही आंबे.
पण कोकणात मोस्टली आंबे जास्त पिकतात आणि कोकणाचाच आंबा आपण म्हणतो, रायवळ किंवा हापूस वगैरे. पण साताऱ्यामधली काय कुठे तुम्ही म्हणजे असं काही बघितलं का की आंब्याची वनं आहेत आणि तिथे तुम्ही चोरून आंबे खाल्लेत का?
असं नाही आहे, पण आमच्याच सेट च्या इथे मागे आमराई आहे, त्यामुळे कैऱ्या पण तोडणं किंवा हां चालूच असतं.
मागे आमराई आहे, ते सतत चालूच असतं.
अजूनही कैऱ्या वगैरे तोडल्या जातात.
आंब्याचा कोणता पदार्थ बनवता येतो का दोघांपैकी?
बनवता नाही आहे तुम्हाला.
खाता येतो.
पण कोकणचं कोण आहे का तुमच्या दोघांपैकी? किंवा तुमच्या गावी असा एक वेगळा आंब्याचा पदार्थ बनतो जो आम्ही ऐकला नसेल, म्हणजे
असं नाही आहे. हां, माझे वडील आंब्याचं कैरीचं लोणचं बनवतात. कैऱ्या चिरून त्याच्यामध्ये जिरे मोहरी टाकून आणि तेल टाकून फोडणी करून ते आम्हाला देतात. सो मी खास वाट बघत असतो त्याची दर उन्हाळ्यात.
सेटवर पण पोहोचेल अशी आपण आशा करूया ना.
हो, नाही नाही, पोहोचली. हो, पोहोचली आणि आम्ही ती खूप खाल्ली. <laughs>
तुझ्या घरी काही असं पदार्थ?
माझी आई करते, कैरीचं पन्ह करते किंवा आंब्याचा शिरा करते. त्यामुळे ते लिमिटेड काही जोपर्यंत आंबा आहे तोपर्यंतच खायला मिळतं.
बरोबर, पण आत्ता ना आपण एक इंटरेस्टिंग गेम खेळूया. मी तुम्हाला ना गाणं दाखवेन, आमरस. हां, मी गाणं दाखवेन लिहिलेलं. आमरस हा शब्द वापरून ते गाणं ओळखायला लावायचं. ठीक आहे, आमरसच बोलायचं. आता फॉर एक्झाम्पल ढिंक चिका हे गाणं आहे. आमरस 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 असं असं बोलायचं. Okay, ready? Okay, पहिलं आपण सूर्यापासून स्टार्ट करूया. पहिलं गाणं तुझ्यासाठी हे आहे, ठीक आहे? हां हां, दुसरा काही शब्द वापरायचा नाही, फक्त आमरस वापरायचा.
एक मिनिट. आमरस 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 अंगात आलं अंग.
ॲप्ट करतोय तो. ते दुसरं गाणं होतंय. ओके, आता आता तुळजा ट्राय करेल.
ओके. आमरस.
आमरस आमरस आम्र आम्र आमरस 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 आम्र आमरस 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 आमरस
स्टेप करायला लागेल.
नाही.
आमरस आमरस.
हा, छैया छैया.
पण तिने किती भारी केलं यार, इतकं कठीण गाणं होतं. ओके, अगेन सुरूया.
परत.
Yes, okay okay.
आमरस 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 आमरस.
मराठी आहे.
हां. आमरस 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 आमरस.
सुरुवातीपासून स्टार्ट करते गाणं.
काय आहे सुरुवात? सुरुवात मला आठवेना. आमरस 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 आमरस.
सकाळ बघतोय रिक्षावाला. हा.
ओके, नेक्स्ट तुझा.
आमरस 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 आमरस. नाही, मी चुकले. ओके, पण सुरुवातीचं बरोबर आहे. आमरस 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 आम. पुढचं नाही येते, पण तेवढं बरोबर आहे. चंद्रा.
सो मजा आली. पण काय सांगाल, कारण का तुमच्याशी गप्पा खूप कमी होतात आणि तरी तुमच्या मालिकेला खूप प्रतिसाद मिळतोय. साताऱ्यात जेव्हा आमचं येणं होईल तेव्हा आम्हाला आंब्याचे हे जे पदार्थ तुम्ही सांगतायत ते आम्हाला मिळतील का तो?
नक्की मिळणार, तुम्ही या. मस्तपैकी तुमचा पाहुणचार करतो आम्ही. तिकडे पण amba mohotsav ठेवू शकतो आम्ही, तुम्ही या.
आता या निमित्ताने सगळा परिवार भेटणार आहे, तर किती एक्साइटेड आहात त्यांना सगळ्यांना भेटायला?
हो, याच निमित्ताने आम्हाला सगळ्यांना भेटायला मिळतं, कारण इतर वेळी ते त्यांच्या कामात, आम्ही साताऱ्याला असतो. त्यामुळे असेच काही इव्हेंट असतात, Zee Marathi असे काही इव्हेंट भरवत असतं, त्यामुळे आम्हाला एकत्र यायला मिळतं, भेटायला मिळतं, गप्पा मारायला मिळतात, त्यामुळे छान वाटतं.
महोत्सवाच्या निमित्ताने आज गेट टुगेदर आणि आपण ताव मारूया सगळं. खूप सारे पदार्थ दिसत आहेत मला. So thank you so much आणि ऑल the best मालिकेसाठी.
Thank you.